औदुंबर येथील श्री दत्त मंदिराच्या गाभाऱ्यात पाणी. कृष्णा कोयना नदीच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ संथ गतीनं होती. आज मंगळवार दिनांक 23 रोजी सायंकाळी 6 पासून औदुंबर अंकलखोप, तालुका पलूस येथील श्री दत्त मंदिरात कृष्णा नदीचं पाणी शिरलं, तर बुधवार दिनांक 24 रोजी सकाळी 10 वाजता गाभाऱ्यात पाणी आलं. त्यानंतर पुजाऱ्यांकडून गुरुनामाच्या गजरात मंदिराला प्रदक्षिणा घालून देव वरच्या देवघरात नेण्यात आले. त्यानंतर श्री दत्त देवाची पूजा अर्चा देवघरात सुरू झाली. कृष्णा नदी पात्रात पाणी वाढल्यामुळे नागठाणे बंधारा पाण्याखाली गेलाय. मात्र आमणापूर अंकलखोप पूल वाहतुकीला सुरळीत सुरू आहे. भिलवडी येथे कृष्णा नदीची पाणी पातळी 33 फुटावर होती, तर कोयना धरणातून 1000 क्युसेक्सने विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नागरिकांनी नदीकाठावर जाताना काळजी घ्यावी असं आवाहन पलूसचे तहसीलदार तृप्ती रिटे यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, Tee Cha Jaagar news.
Like करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.